सर्वांना नमस्कार. मी प्रथमेश गोपाळ गावणकर. माझं कॉलेज पूर्ण झाल्यानंतर गेले दहा ते बारा वर्ष मी या साधारणतः सामाजिक राजकीय प्रक्रियेमध्ये काम करतोय. सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांसमोर सांगावं असं वाटतं की मला कोणताही राजकीय वारसा नाही आहे किंवा कुठल्याही घरामध्ये अशा पद्धतीने कोणी नेतृत्व नाही आहे की ज्याच्यामुळे मी ह्या प्रक्रियेत काम करतोय. मी आयुष्यामध्ये जसं जसं मला समजत गेलं, जसं जसं संघर्ष वाटायला आला, त्या त्या पद्धतीने माझा आजपर्यंतचा प्रवास इथपर्यंत करत आलो. आज आपल्यासमोर येण्याचं कारण इतकंच आहे की या सगळ्या प्रक्रियेत काम करत असताना आपण योग्य पद्धतीनं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलो पाहिजे, आपण जे काम करतोय ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. या माध्यमातून माझ्या मित्रमंडळींमधून एक सजेशन आलं की आपण एक यूट्यूब चॅनल बनवलं पाहिजे आणि म्हणून आज the Prathamesh voice reality या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्यासमोर येत आहे. आता आपल्याला प्रश्न असेल की बाबा हे चॅनल नक्की कशासाठी आपण करतोय, तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सध्या जर का आपण महाराष्ट्रातली परिस्थिती बघितली, मी आधीच तुम्हाला क्लिअर करतोय की मी कुठल्याही राजकीय पक्षाचा प्रवक्ता नाही, कुठल्या राजकीय पक्षाचा साधा सभासद देखील नाही, पण तरीही सध्याची एकंदरीत सर्वच राजकीय पक्षांची परिस्थिती बघितली तर अतिशय भीतीदायक वातावरण या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. कोणीही अगदी ठोसपणानं कुठल्याही मुद्द्यावरती बोलायला तयार नाही, प्रत्येकाच्या मनामध्ये भीती आहे. अशा वेळेला गेले दहा बारा वर्षाहून अधिक काळ मी या सगळ्या प्रक्रियेमध्ये माझी भूमिका ठामपणे मांडत आहे आणि ही मांडत असताना अनेक वेळेला संघर्ष देखील वाट्याला आलेला आहे. या सगळ्या संघर्षामध्ये अनेक चांगली लोक देखील आयुष्यामध्ये आली, त्यामध्ये प्रामुख्याने मी या ठिकाणी उल्लेख करेल ॲडव्होकेट आसिम सरोदे सरांचा, कारण या सगळ्या प्रवासात काम करत असताना मनामध्ये कायम भीती, कारण घरामध्ये देखील या गोष्टी सातत्याने बोलल्या जातात, कारण आपण व्यवस्थेच्या विरोधामध्ये आज या ठिकाणी काम करतोय. अशा वेळेला ज्या वेळेला ॲडव्होकेट आसिम सरोदे सरांची भेट झाली तेव्हा एक विश्वास मनामध्ये निश्चितपणानं आला की आपण जर का सत्याच्या बाजूनं काम करत असू तर निश्चितपणानं आपला प्रवास हा सुखकरच होणार आहे. कारण जेव्हा मी ॲडव्होकेट आसिम सरोदे सरांना काम करताना बघितलं तर त्याआधी माझ्या मनामध्ये एक अशी शंका होती की आपल्याला जर का ह्या सगळ्या प्रक्रियेत काम करायचं तर आपल्याकडे पैसा पाहिजे, संपत्ती पाहिजे, पद पाहिजे, राजकीय सत्ता पाहिजे. परंतु जेव्हा आसिम सरांना मी काम करताना बघितलं की यातलं काही नसताना देखील हा माणूस रोज उठून अन्यायाविरुद्ध बोलतोय, आणि मग तेव्हा या सगळ्या चॅनलची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि मग त्या दिवशी आम्ही विचार केला की आपण देखील या प्लॅटफॉर्मवरती आलो पाहिजे आणि आपण जे काही काम करतोय ते लोकांपर्यंत पोहोचलो पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये अनेक लोकांना या ठिकाणी जेव्हा अडचणी येतील तेव्हा ते या माध्यमातून आपल्याशी जोडले जातील. आणि म्हणून the Prathamesh voice reality या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्यासमोर आज या ठिकाणी येत आहे. आता आपल्या मनामध्ये प्रश्न असेल की मी नक्की या चॅनलच्या माध्यमातून काय करणार आहे, तर अगदी देशपातीवर काय चाललंय, राज्यपातीवर काय चाललंय याच्यावरती आपण येणाऱ्या काळात नक्कीच बोलू.
पण मी ज्या विभागात राहतोय, आज मी या खंडाळा विभागामध्ये जेव्हा काम करतोय तेव्हा असंख्य प्रश्नांवरती काम करता येते. मग एम I D सीचं आंदोलन असेल, गॅस टर्मिनलचं आंदोलन असेल किंवा अगदी ह्या रस्त्यावरची ओव्हरलोड वाहतुकी असेल, ही अशी एक आंदोलनं आपण या ठिकाणी हाताळण्याचा प्रयत्न सातत्यानं करतोय. आणि या आंदोलनांमध्ये काम करत असताना एक गोष्ट सातत्यानं लक्षात आली की या ठिकाणी समस्या अनेक आहेत, पण त्या समस्यांवर ताकदीनं काम करणारी यंत्रणा या ठिकाणी नाहीये. आता अनेकदा समस्यांवर काम करण्याचा प्रयत्न देखील केला जातो. म्हणजे मी जर का मागच्या माझ्या काही वर्षांचा अनुभव बघितला तर एखादी निवडणूक आली की समस्या निर्माण होतात, अगदी त्या निर्माण केल्या देखील जातात, त्याच्यावर आम्ही काम करतोय असं भासवलं देखील जातं. पण जशी निवडणूक संपते तशा समस्या तिथेच राहतात, परंतु काम करणारी माणसं बाजूला पडतात. आणि म्हणून एक मनामध्ये विचार सातत्यानं येत असायचा की आपण प्रामुख्यानं अगदी सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचलो पाहिजे, आपल्याला ज्या पद्धतीनं जमेल त्या पद्धतीनं त्यांचे प्रश्न समजून घेतले पाहिजेत आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी संविधानात्मक पद्धतीनं त्यांना काहीतरी आपण मदत केली पाहिजे, मार्गदर्शन केलं पाहिजे आणि त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणानं उभं राहिलं पाहिजे. आता हे काम करत असताना या ठिकाणी प्रामुख्यानं आम्ही अनेक प्रश्न पाहिले. त्यामध्ये सगळ्यात जर का महत्त्वाचा प्रश्न असेल, येणाऱ्या काळात मी याच्यावर सविस्तरपणे बोलणारच आहे, पण अगदी तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून थोडीशी हिंट द्यावी वाटते की या चॅनलची निर्मितीच मुळात या प्रश्नांमधून आहे. त्यामध्ये सगळ्यात जर का महत्त्वाचा मुद्दा असेल तर जमीन हा विषय. म्हणजे आपण काही वर्षापूर्वी मुळशी पॅटर्न हा पिक्चर पाहिला असेल तर या मुळशी पॅटर्न चित्रपटामध्ये जमीन विषयक कशा पद्धतीने लोकांची फसवणूक केली जाते हे आपण पाहिले असेल. पण आता मनामध्ये शंका यायला लागले की काही दिवसांनी वाटत पॅटर्न तर येणार नाही ना, कारण वाटतमध्ये ज्या पद्धतीनं एम I D सीची घोषणा झाली, रेउंडीमध्ये एम I D सीची घोषणा झाली, विविध कंपन्या या ठिकाणी यायला सुरुवात झाली आणि ज्या पद्धतीनं या ठिकाणी लोकांच्या अशिक्षितपणाचा फायदा घेऊन, अज्ञानाचा फायदा घेऊन जमिनी लाटण्याचा कार्यक्रम राजकीय नेते मंडळी आणि लँड माफिया यांच्याकडून ज्या वेळेला व्हायला सुरुवात झाली तेव्हा मनामध्ये भीती यायला लागली की लोकांमध्ये जर का आपण जागृती निर्माण केली नाही, लोकांना जर का आपण विश्वास दिला नाही तर जी काही सर्वसामान्य लोक आहेत ती याच्यामध्ये भरडली जातील. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आरोग्याचे प्रश्न देखील तितकेच गंभीर आहेत, शिक्षणाचे प्रश्न देखील तितकेच गंभीर आहेत. आज अनेक लोक अशी पाहायला मिळतात की योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळे शिक्षणामध्ये कुठेतरी मागे पडतायत, आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे आरोग्याच्या सुविधा त्यांना योग्य पद्धतीने मिळत नाहीत. अगदी पंधरा वीस वर्ष आपण मागे जाऊन जर पाहिलं तर या आपल्या परिसरामध्ये जे एस डब्ल्यू सारखा मोठा कारखाना आला, चौगुले उद्योग समूहाच्या माध्यमातून आंग्रे पोर्ट सारखी कंपनी आली, लावगण डॉकेट सारखा कारखाना आला. पण खऱ्या अर्थानं भूमिपुत्रांनी किंवा इथल्या जमीन मालकांनी ज्या भावनेनं जागा दिल्या की आम्ही आज जागा दिल्या तर भविष्यात आमच्या पिढीला कुठेतरी यामध्ये संधी मिळेल. आता आम्ही दोष कंपनीला द्यायचा, प्रशासनाला द्यायचा, हा येणाऱ्या काळामध्ये आपण त्याच्यावर सविस्तरपणे बोलूच, पण कुठेतरी काहीतरी चुकलंय आणि त्या चुकीचा परिणाम असा झालाय.
की या परिसरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात औद्योगिक क्रांती होत असताना इथला जो स्थानिक भूमिपुत्र आहे, इथला जो जमीन मालक आहे तो कुठेतरी बाहेर फेकला गेला आणि परप्रांतीय किंवा बाहेरून या विभागाच्या बाहेरून लोक येऊन या ठिकाणी काम करतायत. तर याच्यावर देखील आवाज उठवण्याची गरज आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये इथलं जर का संघटन ताकदीनं उभं करायचं असेल तर मला असं वाटलं की हे चॅनलच त्यासाठी योग्य प्लॅटफॉर्म ठरेल आणि म्हणून आमच्या सगळ्या मित्रमंडळींच्या वतीनं आम्ही ह्या चॅनलची निर्मिती करतोय. येणाऱ्या काळामध्ये शासकीय योजना असतील, विविध ज्या ठिकाणी शासकीय योजनांच्या माध्यमातून विविध कामं करण्यात आली आहेत त्यामध्ये जर का ती चुकीच्या पद्धतीने झाली असतील तर ती मांडण्याचा प्रयत्न करू. एखाद्या शेतकऱ्याची, एखाद्या भूमिपुत्राची, इथल्या स्थानिक माणसाची जर का शासकीय कार्यालयामध्ये पिळवणूक केली जात असेल तर त्या ठिकाणी आवाज बनण्याचा प्रयत्न करू. यांसारखे म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये जे जे प्रश्न आपल्याला भेडसावतात त्या त्या प्रश्नावरती माझ्या पद्धतीनं माझ्या माझी जी काही क्षमता आहे, माझी जी काही मित्रमंडळ आहे त्यांच्या माध्यमातून या प्रश्नाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करू. आपण बाहेर राहत असाल, आपण इथून परगावी राहत असाल तर आपल्याला देखील अशा अनेक समस्या असतील त्या आपण या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये पाठवू शकता. ही माहिती जितके आपल्यापर्यंत पोहोचवता येईल किंवा आपल्या माध्यमातून अनेक लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी आपण या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करावा आणि शेअर देखील करावा, कारण हे चॅनल लोकांच्या अस्मितेसाठी, लोकांच्या हक्कासाठी आणि लोकांच्या स्वाभिमानासाठी काम करणार आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मला या चॅनलच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडायचा आहे. कारण सरते शेवटी स्वतःसाठी सगळेच जगतात, पण लोकांसाठी पण आपण जगलं पाहिजे. कारण स्वतःसाठी जगणं फार सोपं आहे, पण लोकांसाठी जगणं पाहिजे तेवढं सोपं वाटत नाही आणि त्या प्रक्रियेतून आम्ही सगळी मंडळी काम करण्याचा प्रयत्न करतोय. येत्या काळामध्ये आपण फेसबुकच्या माध्यमातून देखील मला जॉईन होऊ शकता, इंस्टाग्रामला देखील मी या कमेंट बॉक्समध्ये आपल्याला लिंक टाकेल, त्या ठिकाणी आपण जॉईन होऊ शकता. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्यांनी मिळून, मला कोणावरही आरोप करायचे नाही, प्रत्यारोप करायचे नाही, पण माणूस म्हणून प्रत्येकाला माणसासारखं जगता आलं पाहिजे या दृष्टिकोनातून आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून काम करणार आहोत. The Prathamesh voice reality या चॅनलचं नावच म्हणून आपण या पद्धतीनं ठेवलंय की इथली वस्तुस्थिती मांडण्याचा प्रयत्न या चॅनलच्या माध्यमातून सातत्यानं केला जाईल. पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. ज्यांच्या माध्यमातून माझा आजपर्यंत इथपर्यंतचा प्रवास झाला त्या सगळ्या मान्यवर मंडळींना, माझ्या सगळ्या आयुष्यातल्या प्रत्येक व्यक्तीला मी मनापासून धन्यवाद देतो. आणि ह्या एका नवीन प्लॅटफॉर्मवरती आपण सातत्यानं भेटत राहू, वेगवेगळे विषय आपल्यासमोर मांडण्याचा आपण सातत्यानं प्रयत्न करू. तुम्ही कायमस्वरूपी आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून एकमेकांना जोडण्याचा प्रयत्न करू. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.